जुन्नर तालुक्यातील दुःखद घटना. शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 1.5 वर्षाची मुलगी ठार झाली आहे. 4 वर्षापासून पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील संजय मोहन कोळेकर हे शिरोली खुर्द परिसरात उदरनिर्वाह करण्यासाठी येत असतात. येथील संपत केरू मोरे यांच्या शेतावर या धनगराचा वाडा होता. त्या ठिकाणी आज पहाटेच्या सुमारास बिबट्याने एका 1.5 वर्षाच्या मुलीला ऊसाच्या शेतात नेले आणि ठार केले. ठार झालेल्या मुलीचे नाव संस्कृती संजय कोळेकर असे आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर आणि वन व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची त्यांनी पाहणी केली. शासन बिबट समस्येबाबत योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती निष्पाप बळी घेणार, असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय. बाळाच्या आईवडिलांनी लोकप्रतिनिधी व वन विभागावर आपला आक्रोश व्यक्त केला. शासन व वन विभाग यांनी आता तरी जागे होऊन लवकरात लवकर बिबट समस्येवर कारवाई करावी. यावेळी बोलताना शेरकर म्हणाले की लवकरात लवकर हा नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला पाहिजे. त्यासाठी ड्रोन, पेट्रोलिंग, पिंजरे लावून स्थळ पंचनामा करून ह्या कोळेकर परिवाराला आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून दिली पाहिजे. बिबट प्रवण क्षेत्रात दिवसा लाईट मिळाली पाहिजे. बिबट्यांना पकडून त्यांची नसबंदी केली गेली पाहिजे. त्यासंबंधित शासन दरबारी प्रस्ताव कुठपर्यंत आहे त्याची माहिती झाली पाहिजे व शेतकऱ्यांनीही आपली व आपली परिवाराच्या सुरक्षेसंबंधी योग्य ती काळजी घेतली पाहिजे.
गावाला आहे का पण?
असणार. गंगाराम, ए गंगाराम, जिथं जन्म झाला तिथं ठिकाण कुठं आहे ते? का तिथं खेडला आहे का?
तिथलं असेल ना मग.
त्यांनी दाखलाच आणला नसणार.
आहे ना पण.
हॉस्पिटलला
हा, दाखला लागल.
यातून तिकडून पग मागतो, तिकडला वाढायला इकडला वाढायला, तिकडून पग मागतो, वाढ घेतल्यानंतर उभं सगळं सोडलं, जागाच भेटली नाही. या वालवडमधून मका याच्यात टोमॅटो मग इकडे घेऊन आलो.
नाही, आता सगळ्यात महत्वाचं काय साहेब माहिती का? एक म्हणजे का इथं तुम्ही काही पण करून 24 आवर्स लाईट पाहिजे.
ती पण थ्री फेज. सगळ्यात महत्वाचं का माहिती आहे का? कारण आता रात्रीचं जर पाणी, रात्रीची जर थ्री फेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जेरबंद होत नाही तोपर्यंत त्रासदायकच आहे. दुसरा भाग, रेस्क्यूची टीम तुमची इथं पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे.
12 ते 15 लगेच लागतो. आणि हा ऊस, तो ऊस आणि हे दोन ऊस याच्यातच ट्रॅप होईल आणि पलीकडून पण मका.
ड्रोनची, कॅमेऱ्याची व्यवस्था.
ड्रोन सगळं होतं. आम्ही आता कॅमेरे पण लावतो, ट्रॅप पण लावतो, सगळे. आता सॅम्पल पण घेतले, सगळे कलेक्ट केले, ते सगळे ट्रॅप करून देतो आम्ही. आताच लगे 1-2 तासाच्या आत सगळे लावतो. तेवढे पण गेले सगळे.
जेवढे आहेत ते बघते ना, तेवढे ट्रॅप करतो.
पण हा नरभक्षक झाला त्याच्यामुळे.
नाही, हा पहिलं लगेच पकडला.
याला लगेच हे बघा. आज संध्याकाळपर्यंत, म्हणजे अशी आता सध्या मुवमेंट बघितली ना, तर एक तो संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत इझी कॅच येईल तो.
आतमध्ये येईल.
कारण का गावात तसे भरपूर ठिकाण दिसतात साहेब.
तशी बिबटे भरपूरच आहे, पण आपल्याकडे पण हा पहिला कॅच करणं.
ही पहिली केस झाली आमच्याकडे.
आणि फक्त आता आहे ना, एक आपल्या माध्यमातून जे आपल्या गावातले बाकीचे जे तालुक्यातले मेंढपाळ लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे मुलं आणि लेडीज यांना, महिला वर्गांना जसं मेंढ्यांना जाळी लावतात, वाघू लावतात, तशी स्वतःला झोपण्यासाठी ते लावले पाहिजे. मी मागं 5-6 महिन्यापूर्वी तालुक्यातले सगळ्या तालुक्यातले मेंढपाळ लोक बोलत होते.
बरं का?
मला भीती पहिल्या
ए, तुम्ही इकडे या जरा, ए.
ही भीती होती. आपण मेंढ्या सेफ करतो, पण मेंढ्या सेफ करतो, पण आपण स्वतः जीवाला सेफ नाही करत असं.
तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे ना,
त्याशिवाय यांना म्हणजे ना तुम्ही गाववाल्यांनी पण थोडे ना स्ट्रिक्ट करा, त्याशिवाय
तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे, उद्या परत ही घटना घडू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याबरोबर तुमचे जे काही पाहुणे रावळे जिथं जिथं बसले, जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन जाळी बिळी मारतात, तसं तुम्ही पण वाघूर बिगूर लावून किंवा काहीतरी जाळीची व्यवस्था करून आणि सावध रीतीने आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या. ज्या ठिकाणी बसेल ज्या त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून दे म्हणून, ही व्यवस्था करून तुम्ही
खालूनच
हा, काही का असेना, पण आता ते
हे बघा, जरी हे बघा, ऐका.
पण
थोडंसं काळजी घ्यावं लागेल.
करायला पाहिजे ना.
त्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे, आपल्याकडे जी एमपी वाली लोक आहेत, एक मिनिट, एक मिनिट जरा, आपल्याकडे बरं का पाटील, आपल्याकडे जी एमपी वाली वगैरे, आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना आता राहणारी, काम करणारी, सगळी ओपनला आहेत. ती लोक सुद्धा सगळी ओपनला आहे.
ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले त्यांनी
म्हणजे काळजी घ्यायला सांगायला पाहिजे, कारण ती सगळी आता परवा दिवशी सगळी ओपनला झोपत आहेत.